नमस्कार. आता सायलीने प्रियाच्या रूममध्ये मोबाईल फोन व्हिडिओ रेकॉर्डिंगसाठी चालू ठेवलेला असतो आणि सायली तिथनं निघून गेलेली असते. प्रियाला शंका असते आणि प्रिया सगळीकडे शोधाशोध करते आणि तिला तो फोन दिसतो. प्रिया बघते आणि धडकते. आता ती रागारागात खाली येते आणि म्हणते, सायली, सायली खाली ये. त्यानंतर सायली खाली आलेली असते, पूर्णाजी असते. आता घरातील सर्वच खाली येतात. आता सायली म्हणते, पूर्णाजी, कल्पना, बघा बघा, ही सायली माझ्यासोबत कसं वागते. हिने चक्क माझ्या रूममध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करून हा मोबाईल ठेवला होता. हा बघा मोबाईल. आता ते ऐकल्यावर सगळ्यांनाच धक्का बसतो. आता सगळे सायलीकडे बघत असतात. सायली आता गपचूप मान खाली घालून उभी असते. तिथे अर्जुन सुद्धा असतो. आता प्रिया म्हणते, एक गोष्ट लक्षात घ्या, हिला ना ही कशी चांगली आहे हे सिद्ध करायचं आहे आणि मी कशी वाईट आहे, मी कसे वाईट आहे याचे पुरावे शोधण्यासाठी हिने हा मोबाईल ठेवला होता. तेवढ्यात तिथे आता अश्विन आलेला असतो. आता अश्विन खूप काही सायलीला बोलत असतो. सायलीला म्हणतो, तुझी तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोच्या बेडरूममध्ये असा मोबाईल ठेवण्याची आणि तू अशी कामं करतेस, आता काय करायचं, असं अश्विन खूप काही बोलत असतो. आता अर्जुन हे सगळं गपचूप ऐकत असतो. अर्जुन हा सायलीकडे बघत असतो तर सायली अर्जुनकडे बघत असते. त्यानंतर सायली खाली मान घालून उभी असते. आता प्रिया ही सायलीवर भडास काढत असते. सगळेच जण आता तिथे गपचूप बघत असतात. आता सगळ्यांना विश्वास असतो की सायली असं वागणार नाही, पण प्रियाकडे तसा पुरावा असल्यामुळे सगळेच आता गप्प असतात. सायलीची बाजू घ्यायला तिथे कोणच नसतं. आता पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. आता प्रिया खूप काही बोलल्यानंतर सायली म्हणते, हे प्रिया, एक गोष्ट लक्षात घे, तुला असं वाटलंच कसं मी पूर्णाजी आणि कल्पनाला फसवेन म्हणून? अगं थोडा विचार कर, त्यांना फसवायचं असतं तर मी असं काही केलंच असतं का? अगं असं कसं बोलू शकतेस तू, असं सायली बोलत असते. तर अश्विन बोलतो, तू ठेवलास ना आमच्या खोलीत मोबाईल, मग आता काही पुढे बोलू नकोस, आता फक्त ऐकून घे. त्यावेळी अर्जुनचा राग अनावर होतो आणि अर्जुन म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे अश्विन, तुझी बायको केवळ आणि केवळ आमच्यावर आरोप करते. अरे एक गोष्ट लक्षात घे, तुझी बायको किती फ्रॉड आहे ना त्याचे पुरावे एक दिवस आम्हाला मिळू देत, मग आम्ही बोलू आणि तुम्ही ऐकायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, माझी बायको किती चांगली आहे हे आम्हाला माहिती आहे, हे तुम्ही सांगण्याची काही गरज नाही आणि ती असं काही करू शकत नाही. आणि तिने आज जर पुरावा मिळवण्यासाठी जे काही केलं ते जर चुकीचं असेल तर केलं असेल, असं बोलून आता अर्जुनने सायलीची बाजू घेतलेली असते. अर्जुनने सायलीची बाजू उचलून धरलेली असते. अर्जुन एवढ्या पोटतिडकीने रागारागान बोलत असतो की आता सगळ्यांचीच विकेट गेलेली असते. अर्जुन पुढे बोलण्याची कोणाचीच हिंमत होत नाही, कारण पेशाने वकील असलेला अर्जुन हा आता मुद्द्यावर बोट ठेवून बोलत असतो. सगळेजण आता अर्जुनकडे बघत असतात. अर्जुनच्या तोंडाला तोंड लावण्याची कोणाची हिंमत होत नाही. आता अर्जुन कशा प्रकारे सायलीची बाजू घेऊन सगळ्यांना पटवून देईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.